हाय गुड इव्हनिंग मित्रांनो, कसे काय मजेत आहे ना? मजेत आहे जायचं. आम्ही बघा आज धुलवड साजरी करायला कुठं आलोया?
नमस्कार.
काकनाडमध्ये, केरळला, एर्नाकुलम मध्ये आलोय. मस्तपैकी गणेशच्या घरी. का गणेश आहे, अशाच चाललाय कालवा.
हा,
काय आहे अशू?
अशू काय आणलं बाबांनी?
गुलाबजामुन.
केप्या, गुलाबजाम,
केक केक म्हणतोय केक.
केक पण आणलाय काय?
गुलाबजाम केक आणलाय,
केक पण आणलाय अशूला मस्तपैकी केक. कोणी आणलाय?
केक आणलाय.
बाबाने आणलाय. कुठं आहे बाबा?
काय करू?
खुलून खोलून द्या.
खोलून. तू काय खातोय अशू? काय खातोय? चिकन खाना, चिकन
काय खातोय?
प्लीज.
चला तिकडं भाग्यश्रीने काय तयारी केली बघूया. धुलवडीची मस्तपैकी एन्जॉय आज आहे करायचं तर. रात्रीच्या नऊ वाजले ते आता. बघा इथं शोभा बसले जेवायला. सगळीकडे किचन मध्ये भाग्यश्री जोरात तयारी चालू आहे.
आणि ते
आणि कारण केलंय, मग दुसरं किती स्पेशल रसच पण केलाय तयार.
हो, चपात्या करून नाही, चपात्या करून.
हाय भाग्यश्री, काय केलंय?
हाय, काय चिकन.
चिकन केलं धुलवडीचं मस्तपैकी. आणि कोणतरी एक पाहुणे आली बघा. बघा नवीन पाहुणी. हाय,
हाय.
काय रडतीया
कांदा का
स्मिता? रडतीया. आज स्मिताच्या हॉस्टेलला पण आम्ही जाऊन आलो. स्मिता पण आमची कामाला बघा एर्नाकुळम मध्ये मस्तपैकी. कांदा कापते म्हणून रडते बिचारी. तर चला इकडे जबरदस्त तयारी झाली या.
काय
चपाती.
बघा शोभा बसली एकटीच पुढे घेऊन.
जेवण वाढतंय त्या.
<laughs>
चिकन चपाती,
जेवण वाढायचं चाललंय.
आता इकडे तांबडा रस्ता मस्त केलाय भाग्यश्रीनं.
मस्त चिकन आहे इकडं.
सुक चिकन.
चिकन दाबलं या.
चिकन.
<laughs> चिकन दाबून ठेवलंय भांड्यात. तर चला या सगळ्यांनी जेवायला. धुलीवंदनाच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
सगळ्यांना धुलीवंदनच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
शुभेच्छुक आहे रुपेश महाडिक अँड परिवार.
शुभेच्छुक रुपेश महाडिक,
हो,
भाग्यश्री महाडिक,
स्मिता स्मिता महाडिक.
स्मिता वजनदार महाडिक,
वजनदार महाडिक. आता आम्ही आमच्या यांचं नाव सांगितलं नाही.
बाय बाय बाबांना बाय बोल. बाय
महाडिकच आहे. अश्विक महाडिक.
अश्विन महाडिक,
अश्विक रुपेश
महाडिक
माडी.
हा, तुझं नाव सांग. रुपेश महाडिक.
महाडिक.
हॅलो का हॅलो.
हॅलो कर, हॅलो कर की मोबाईल टाकशील.
शोभा, कसं काय झालं जेवण?
मस्तच झालंय आता.
ताट वाढ.
मित्रांनो आता जेवण करून घेऊया मस्तपैकी. बघूया भाग्यश्रीच्या हाताची चव मस्तपैकी.
नको.
वाढायला सुरुवात झाली बघा. तांबडा रस्सा, सुक कालवण, सगळं काय
हा.
अहो, ते आळणी आणा, आळणी
मस्तपैकी.
आणि
आळणी आणा.
धुलवड आज एर्नाकुळममध्ये तुम्हाला एर्नाकुळमचं बाहेरचं थोडंसं बाहेरचं नव्हतं बघा, बाहेरचा नजारा.
चपाती खाती तू, चपाती खाती.
हे बघा एर्नाकुळममध्ये आम्ही सध्या काकनाडमध्ये इन्फो पार्क जवळ इन्फो पार्क जवळच. हा बघा बाहेरचा नजारा. इकडं इकडं बघा मोठी बिल्डिंग आहे. त्या बिल्डिंगमध्ये बरंच असं भाड्यानं घरं दिलेली आहे ती. आणि हे बी एक दोन डबल मजली घरच आहे. तर असा मस्त नजारा आहे बघा रात्रीचा. तर चला, तर जेवणाची तयारी. स्मिता अजून कांदाच धुती या.
शोधावं लागेल तेव्हा कुठेतरी भेटेल.
तर जेव्हा कसं काय जेवण खाल्लं का नाही?
आता तात्या करते.
अजून काय अजून धरू व्हिडिओ तुझा गाडी चालू होते.
काय ना ताई, केलं आणि चपाती चपातीची कणिक मळायची होती मला.
या या या.
ताटं सगळं गायब झालं.
चला मित्रांनो, या सगळ्यांनी जेवायला मस्त पैकी जेवण वाटेल. बघूया कसं काय जेवण बघितलं मस्त
मस्त सुक्क चिकन आहे, कांदा चिरलाय.
मस्त सुक्क जेवण,
कसं काय आहे झालं?
मस्तच झालं जेवण.
खावा खावा सगळ्यांनी.
स्मिता काही बोलत झाले ना. कसली झाली भाजी? सुकी भाजी.
एक नंबर, एक नंबर.
तर मस्तच बघा ह्या वर्षाची दोन हजार चोवीसची धुलवड आज एर्नाकुळमध्ये गणेशच्या घरी.
दुलवडा.
हाय मित्रांनो, मस्तपैकी बघा धुलवड साजरी झाली. आता जेवण झालं मस्तपैकी. आमच्या भाग्यश्रीने जेवण केलं होतं. बघा शोभा अजून उठली सुद्धा नाही, ते थांबले असलं काय माहित नाही.
मोये मोये.
बघा स्मिता पण अजून बघा मस्तच.
स्मिताच्या सासरी होत्या, स्मिता ताईंच्या.
स्मिता बाटली कुठे ठेवली धुलवडीची?
अंकलना कुठे ठेवली कोणास ठाऊक.
बाटली शोभाने एकटीने संपवली. कुठे गेली बाटली?
हे काय आहे?
तिकडे भाग्यश्रीने संपवली.
अगं ती नव.
बाकीची पैसे एक आहे.
<laughs> तर बिना बाटलीची धुलवड, तर बाटली बिटली कोण पेत नाही ती. सिंपलमध्ये साधे धुलवड आपले साजरे झाले. हा ना राशू?
मोये मोये कर, बाबा चॉकलेट देणार आहे कर.
मोये की मोये कर,
वावा
कर मोये मोये
चॉकलेट
द्यायचा पण वावा,
कर.
द्यायचं. मोये मोये कर, मोये
वावा द्यायचा वावा. आशू वावा द्यायचा मग तू कर.
ए बाबा, ए बाबा गाडीतून नेणार आहेत कार मध्ये. मोये मोये कर.
आशू मोय मोय कर, मोय मोय कर.
कर लवकर, बाबा येते नाही कर.
मोये मोये ना आता मूड नाही म्हणा मला.
बस.
मग चुप म्हणा, चुप. हा का असं चिचले चिचले तुला
बाबा. यू कर, यू कर.
ठीक नको
ए आशू, ए आशू, आशू मोये मोये कसं करतो रे? ए कर.
आता नाही मग.
मोये नाही, बस बस, मूड नाही आता.
बाबा पाहिजे का?
गोवा नको तुला.
वावा नको आता, वावा नको, मोये मोये पण नाही.
हा, मग मोये मोये कर, एकदा कर मोये मोये.
नाही मोये मोये.
नाही नाही, अजून एकदा नीट व्हिडिओ बघून, मोबाईल मध्ये बघू, मोबाईल मध्ये बघून कर.
हा, अजून एकदा, अजून एकदा.
थांबा की, कर लवकर ना, मग आधी कर, मग देणार.
मोय मोय कर मोय. हा. बरं, तोंडात घालते मोय मोय.
आता कर मोये मोये.
ते करा.
आता कर मोये मोये.
गाड्याला वावा लय आवडतो बरं का.
लय म्हणजे ते.
आता कर मोये, हात मोये मोये.
हा केलं मोये मोये, असं मोये मोये करतो.
दे डबा मग. आशू.
ये ना.
चढ ये.
चौथा सांगू का?
दमाना.
हा.
माझी परस काढा.
बघा मस्तपैकी आईस्क्रीम मागवले झोमॅटोवरनं.
या इकडं.
मँगो
नाही नाही, इकडं आणा. नाही भेटायचं आमचं तुम्हाला.
मँगो बॅट आईस्क्रीम
नाही भेटणार आज थोडा लय मोठा आहे.
चार वाट्या.
ए, नो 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 नो, अश्विन, अरे ग बस की र.
स्मिता निवांत झोपली. आईस्क्रीम खात नाही? उठ, उठलीच बघा.
धरा हो, धुवून आणा.
चला आता सगळे आईस्क्रीम खा मस्तपैकी. आता जेवण करून झालं अर्धा तास आता बघा झोमॅटोवरून आले आईस्क्रीम. बघायचं आहे का? थांबा.
खाली पडत.
हो का, रिच मँगो. एवढा डबा किती रुपयाला?
एकशे ऐंशी.
एकशे ऐंशी रुपयाला इतका डबा आईस्क्रीम आली. झोमॅटोवरून घरात आणून दिले त्याने.
बरं आहे तसं आहे ना.
ऐ थांब, आ मम्मी, आशू, मी काय म्हणते,
घरात आणून देणं म्हणजे तसं बरं आहे की नाही
हा.
अशी एकशे ऐंशी रुपये प्राइस आहे हो, आपल्याला भेटला एकशे चव्वेचाळीस ला आणि प्लस
काय ते कधी पण.
अच्छा, ते ऑनलाईन
तीस रुपये डिलिव्हरी चार्जेस एकशे अठ्ठ्याहत्तर. मग असा बाहेरून एकशे ऐंशी आणण्यापेक्षा आपल्या दारात.
तीस रुपये डिलिव्हरी चार्जेस लागला.
हा.
मग दुधाची पिशवी मागवायची नाही उद्या सकट फ्री झाली असती.
नाही.
तर चला ओके मित्रांनो मित्रांनो आता आम्ही घेतो आईस्क्रीम खाऊन. <laughs> शुभरात्री सर्वांना पुन्हा एकदा.
रात्री. अरे, बेंगलोर जिंकली.
या सर्वांनी आईस्क्रीम खायला तुम्ही पण या सर्वांनी.
काय?
बघा बाकीचं वाट्या वाट्या भरायला लागले
बेंगलोर जिंकली आज.
कोण कोणाबरोबर?
मस्तपैकी.
बँगलोर.
बँगलोर आणि हे होते,
थोडं थोडंच भर की दुसरे.
अ, पंजाब.
तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
ह्याच वेळी.
मला बँगलोर मधलं कोणच नाही माहिती.